नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहतात सकलम. सकलम न्यूज अनालिसिसमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण. पहिली बातमी आहे, कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकांची रणधुमाळी झाल्यानंतर आता अनेक राजकीय घडामोडी घडताना पाहायला मिळत आहेत. ठाकरे शिवसेनेला अपेक्षित यश मिळालं नसल्याने ठाकरे शिवसेनेचे शहराध्यक्ष सुनील मोदी यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. कोल्हापूर महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेसने पंच्याहत्तर जागा लढवल्या, तर काँग्रेस गट शिवसेनेने सहा जागेंवर उमेदवार दिले होते. या सहा जागांपैकी केवळ एका जागेवर प्रभाग बारामधून प्रतिज्ञा उत्तुरे या विजयी झाल्या. त्यामुळे निवडणुकीत पक्षाला अपेक्षित यश न मिळाल्याची संपूर्ण राजकीय व नैतिक जबाबदारी स्वीकारत त्यांनी हा निर्णय घेतला आहे. ठाकरे गटाला अपेक्षित यश मिळवता आले नसल्याने ठाकरे त्यांच्या शिवसेनेचे कोल्हापूर शहर प्रमुख सुनील मोदी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. निवडणूक प्रक्रियेदरम्यान स्थानिक पातळीवरील अंतर्गत गटबाजी, समन्वयाचा अभाव आणि संघटनात्मक दुर्लक्ष यांचा थेट फटका पक्षाला बसल्याचं त्यांनी राजीनामा पत्रात नमूद केले आहे. अंतर्गत गटबाजी बाबत वारंवार वरिष्ठ नेत्यांना कल्पना देऊनही संघटनात्मक ताकद एकत्र उभी राहू शकली नाही, अशी खंतही सुनील मोदी यांनी व्यक्त केलेली आहे. मात्र तरी ह्या संपूर्ण काळात पक्षाची प्रतिमा, युतीची जबाबदारी आणि शिवसेनेची परंपरा जपण्याचा प्रामाणिक प्रयत्न केल्याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. विशेष म्हणजे काँग्रेसचे नेते आमदार satej patil यांनी युती धर्म पाळत आपल्या पक्षाच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी केलेले प्रयत्न उल्लेखनीय असल्याचंही त्यांनी राजीनाम्यात नमूद केले आहे. पदावर राहून स्पष्टीकरण देण्यापेक्षा राजकीय जबाबदारी स्वीकारून निर्णय घेणे अधिक योग्य वाटल्याने आपण शहर प्रमुख पदाचा राजीनामा दिल्याचे सुनील मोदी यांनी स्पष्ट केलेले आहे. पुढील बातमी आहे, अंबप गावामध्ये भरवस्तीत गवा, नागरिकांच्यात भीतीचे वातावरण. अंबप गावामध्ये भरवस्तीत गवा, नागरिकांच्यात भीतीचं वातावरण. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील अंबप येथील प्राथमिक शाळेच्या प्रांगणात अचानक गवा दाखल झाल्याने विद्यार्थ्यांची घाबरगुंडी उडाली होती. भर दिवसा मानवी वस्तीत गवा आल्याने अंबप गावात मोठी खळबळ उडाली. आज शनिवारी सकाळची शाळा असल्याने नेहमीप्रमाणे जिल्हा परिषदेची मराठी शाळेत मुले दाखल झाली. विद्यार्थ्यांचे शाळेच्या ठरलेल्या वेळेप्रमाणे कवायत सुरू होती. अचानक शाळेच्या मैदानात गवा शिरला. त्यामुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यांची धावपळ सुरू झाली. विद्यार्थ्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवून शिक्षकांनी व गावातील प्रमुख नागरिकांनी गव्याला हकलण्याचा प्रयत्न केला, पण गवा अधिकच बिथरला. गवा शाळेच्या बाजूस असणाऱ्या हिरवे यांच्या घरावर चढला. सुदैवानं घरात कोणी नसल्याने जीवितहानी झाली नाही. मात्र सकाळ सकाळी गवा रेडा अंबप गावामध्ये आल्याने मोठी खळबळ उडाली होती. त्याशिवाय नागरिकात भीतीचे वातावरण देखील आहे. पुढील बातमी आहे, जनस्वराज्याचा फटका भाजप आणि काँग्रेसला देखील.
कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीत जनसुराज्य पक्षाने एंट्री केल्याने त्यांची चांगली चर्चा सुरू होती. जनसुराज्यला महायुतीमध्ये सामावून घेतलं नसल्याने जनसुराज्य पक्षाने आठवले गट आरपीआय सोबत एकूण तीस जागा लढवल्या. मात्र त्याचा सर्वाधिक फटका भाजपलाच बसल्याचं बोललं जात आहे. तर काही प्रभागांमध्ये जनसुराज्य उमेदवारांचा फटका काँग्रेसला देखील बसलेला आहे. प्रभाग आठ मध्ये काँग्रेसचे प्रशांत खेडकर यांना सहा हजार तेवीस मते मिळाली, तर इथे जनसुराज्यच्या रमेश खाडेंना पाच हजार पाचशे सहा मते घेतली. या ठिकाणी अवघ्या तीनशे त्रेसष्ट मतांनी काँग्रेसचे प्रशांत खेडकर विजयी झाले. येथे भाजपचे उमेदवार हेमंत कांदेकर यांना पराभूत करण्यात जनसुराज्य शक्ती महत्त्वाची ठरली. याशिवाय प्रभाग अकरा मध्ये जनसुराज्यच्या रमा पचरेवाल यांनी एक हजार चारशे तीन मते घेऊन काँग्रेसच्या यशोदा आवळेंना मागे खेचलं. येथे भाजपच्या निलांबरी साळोखे विजयी झाल्या. त्यामुळे काही प्रभागांमध्ये जनसुराज्याच्या उमेदवारांचा भाजपला तर काही ठिकाणी काँग्रेसला देखील फटका बसला. त्यामुळे जनसुराज्याच्या महापालिकेतील निवडणुकीच्या एंट्रीने निवडणुकीच्या निकालानंतर त्यांची चांगलीच चर्चा सुरू आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमकरिता संभाजीराजे छत्रपती दावोसला रवाना, पोलंड देशाचे विशेष निमंत्रण. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या दावोस परिषदेसाठी युवराज संभाजीराजे छत्रपती यांना पोलंडकडून मिळालेले विशेष निमंत्रण ही केवळ वैयक्तिक सन्मानाची बाब नसून भारत युरोप विशेषतः भारत पोलंड संबंधाच्या दृढतेचे प्रतीक मानले जात आहे. Leaders Forum powered by Poland या उच्चस्तरीय सत्रात प्रमुख वक्ता म्हणून त्यांची उपस्थिती भारताच्या नैतिक नेतृत्वाची, ऐतिहासिक विश्वासाची आणि मानवतावादी भूमिकेची जागतिक पातळीवर दखल घेतल्याचे दर्शवते. दुसऱ्या महायुद्धाच्या काळातील कोल्हापूर संस्थानने पोलंडच्या निर्वासितांना दिलेल्या आश्रयाची ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि संभाजीराजेंनी राज्यसभा कारकिर्दीत उभे केलेले राजनैतिक संबंध यामुळे आजचे हे निमंत्रण अधिक अर्थपूर्ण ठरते. दावोससारख्या जागतिक मंचावर त्यांचा सहभाग भारत युरोप संवाद, जागतिक गुंतवणूक आणि महाराष्ट्राची आंतरराष्ट्रीय ओळख अधिक मजबूत करणार ठरण्याची शक्यता आहे. एकूणच हा दौरा भारताच्या सॉफ्ट पॉवरला बळ देणारा आणि महाराष्ट्राच्या जागतिक भूमिकेला अधोरेखित करणारा महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. पुढील बातमी आहे, महापालिका निवडणुकीनंतर बारामतीत खलबत्त, अजित पवार शरद पवार यांच्या भेटीला, काका पुतण्या एकत्र येणार का, राष्ट्रवादीचं मनोमिलन होणार का? महापालिका निवडणुकांच्या निकालानंतर बारामतीत मोठी राजकीय घडामोडी घडली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शनिवारी सकाळी अचानक राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या गोविंद बाग येथील निवासस्थानी भेट घेतली. या भेटीवेळी खासदार सुप्रिया सुळे, खासदार अमोल कोल्हे, माजी मंत्री राजेश टोपे आणि आमदार रोहित पवार हेही उपस्थित होते. महापालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसला अपेक्षित यश न मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या दृष्टीने दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का याबाबत राजकीय वर्तुळात चर्चेंना उधाण आलं आहे. कोल्हापुरात सतेज पाटलांची दमदार झुंज, काँग्रेस सर्वात मोठा पक्ष मात्र महायुतीला बहुमत.
कोल्हापूर महापालिका निवडणुकीत काँग्रेस पक्ष सर्वाधिक जागा मिळवून मोठा पक्ष ठरला आहे. काँग्रेसचे विधिमंडळातील गटनेते आमदार satej patil यांच्या नेतृत्वाखाली लढवलेली निवडणूक काँग्रेससाठी यशस्वी ठरली. काँग्रेसला चौतीस तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला एक जागा मिळवून महाविकास आघाडीला एकूण पस्तीस जागांवर विजय मिळाला. एक्क्याऐंशी जागांच्या महापालिकेत चार सदस्यीय प्रभाग रचनेमुळे सत्ताधारी महायुतीला बहुमत मिळाले. महायुतीत भाजपला सव्वीस, शिंदे गटाला पंधरा तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला चार जागा मिळाल्या. जनसुराज्य पक्षाचे एक जागेवर विजय मिळवलेला आहे. सत्ताधारी महायुतीतील दिग्गज नेत्यांचा प्रभाव असतानाही आमदार satej patil यांनी दिलेली ही एकाकी आणि ठाम लढत कोल्हापूरच्या राजकारणात लक्षवेधी ठरलेली आहे. कसबा बावडा आणि लाईन बाजारसारख्या काँग्रेसच्या पारंपरिक बालेकिल्ल्यांमध्ये त्यांनी आपले वर्चस्व कायम राखत संघटनात्मक ताकद दाखवून दिली. या निकालात दोन माजी महापौर, दोन माजी उपमहापौरांसह सोळा माजी नगरसेवक विजयी झाले, तर तेरा माजी नगरसेवकांना पराभवाचा सामना करावा लागला. यावरून मतदारांनी अनुभवाला संधी दिली असली तरी बदलाचीही इच्छा व्यक्त केल्याचे दिसते. जरी सत्तेचा कौल महायुतीच्या बाजूने गेला असला तरी काँग्रेसचा मोठा पक्ष म्हणून उदय आणि satej patil यांचे नेतृत्व हे आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या दृष्टीने महत्त्वाचे संकेत देणारे मानले जात आहेत. कोल्हापुरातील हा निकाल स्थानिक राजकारणात काँग्रेसला नवे बळ देणारा ठरू शकतो. पुढील बातमी आंतरराष्ट्रीय बातमी आहे. युद्धाच्या उंबरठ्यावरून माघार इराणच्या निर्णयानंतर ट्रम्प यांचे thank you mission, अमेरिकेची भूमिका नरमली. अमेरिका आणि इराण यांच्यातील तणाव शिगेला पोहोचलेला असताना इराणवरील संभाव्य अमेरिकी हल्ल्याची चर्चांना अचानक वेगळं वळण मिळालेलं आहे. शुक्रवारी सोळा जानेवारीला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराण सरकारचे जाहीरपणे आभार मानले. इराणने ऐंशीहून अधिक राजकीय कैद्यांची फाशी रद्द केल्याचा दावा ट्रम्प यांनी केला असून या निर्णयाचं त्यांनी स्वागत केलेलं आहे. व्हाईट हाऊसमध्ये पत्रकारांशी बोलताना ट्रम्प म्हणाले, इराणने आठशेहून अधिक लोकांची फाशी रद्द केली, ही खूप मोठी गोष्ट आहे. या निर्णयाबद्दल मला त्यांच्याबद्दल आदर वाटतो. यासोबतच ट्रम्प यांनी सोशल मीडियावरूनही इराण सरकारचे आभार मानले. काही दिवसांपूर्वी इराणमध्ये सरकारविरोधी आंदोलनानंतर मोठ्या प्रमाणावर अटक करण्यात आली होती आणि अनेक कैद्यांना फाशी दिली जाणार असल्याची चर्चा होती. या होत्या आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण. पाहत राहा sakalaam न्यूज अनालिसिस. धन्यवाद.